Hello guys.
Hello.
कशा सर्व आहे? मस्त मजेत ना? खुशी आणि Sudarshani चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आम्ही काय खातोय? ढाळे. आम्ही ढाळे विकत आणलेले आहेत. हे बघा, एवढे सारे ढाळे आहेत आमच्याकडे.
आणि हे झाडचं आहे.
आम्ही डाळे खात बसलो तर मस्त.
बस.
बाहेरून विकत आणले ते. 20 रुपयाला एक गड्डी भेटते इकडे पुण्यामध्ये. गावाकडे काय फुकट भेटते शेतामध्ये, आहे ना? आपण शेतात किती मस्ती केली तर, मज्जा केलं तर गेल्या वर्षी, हो ना?
हा, लय भारी.
हो ना?
शेतात नाही गेलतो आपण, सोलापूरमध्ये.
सोलापूरमध्ये शेत होतं ना बाळा मग?
नाही नाही, आपण दुसऱ्या गावात जात असते.
दुसऱ्या कुठल्या? सोलापूर निंबर्गी विंचूर.
हॅलो गाईज.
आम्ही डाळे खातोय. है ना?
तुम्हाला डाळे खायचे का? तर घेवा.
घेवा घेवा घ्या म्हणत.
घेवा घेवा घेवा, घे घे, खा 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 खा. ले.
डाळे मस्त आहेत.
आणि हे पिकलेलं आहे.
पिकलेले गोड आहेत ना?
खूप गोड आहे.
खूप गोड आहेत, मस्त आहे.
मम्मा, फ्रेंडला पण दे.
ते त्यांच्या घरी खाते बाळा.
हा.
हं?
ते त्यांना एक दे. हे घे बाळा, खा.
खावा.
खाल्लं.
इकडे तर 20 रुपयाला, 30 रुपयाला एक गड्डी भेटते, पण गावाकडे तर फुकटमध्ये भेटते शेतामध्ये.
हा.
तिकडे खूप स्वस्त आहेत. हो का नाही बाळा?
हा, चांगलं आहे.
मस्त आहे. आवडतं तुला?
आवडते मला खूप.
डॉल येतं, डॉल.
Barbie doll. New सारखं.
नाही सारखा.
न्यू. अरे बाबा बघायला आले.
बघू दे ना, पप्पा काय करणार आहे?
आ, तुला वाढणार आहे, सरगत केले तर.
हम्म? आपण काय खातोय? डाळी खातोय ना?
डाळी ब डाळी.
हा.
ए, तसं नसतं.
हं?
असं तोडायचं असतं. असं असं तोडायचं ना, मग हे लगेच निघते.
तसं तोडायचं, दोन्ही हाताने तोडायला लागतं ना बाळा?
दोन्ही हाताने नसतं तोडायचं, एक हाताने तोडायचं. थांब, तुला मी शिकवते. शिकू?
हे बघा, एवढे मोठे ढाळे.
मम्मा.
पण छोटे छोटेच आहेत याच्यामध्ये, आहे ना?
मम्मा, इकडे बघ, असं तोड असं, मग हे निघते.
ठीक आहे. ढाळे बघा, ढाळे. चला.
इथं कचरा खाल्ले गाईज.
तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही पण नक्की डाळे खावा, म्हणजे याच महिन्यामध्ये येतात डाळे.
मम्मा.
डाळे ना डिसेंबरमध्ये येतात. बोरे, डाळे.
मम्मा, माझं करंट लागेल पायाला.
कशाने ग?
आम आम त्याच्याने.
हां.
हे जे नाही.
गोड आहेत का? खूप गोड आहेत ना?
मम्मा, टीव्ही नाही होते मला. माझी करंट आहे बाई. इकडे बघा काय माझं करंट.
हे? जा.
खूप करंट लागेल माझं मम्मा.
तसं नाही करायचं. सॉरी म्हण.
Sorry guys.
तुला आवडतात ना ढाळे?
हा.
ते सांग.
आवडते.
खूप आवडते. मला पण खूप आवडते, खुशीला पण खूप आवडते.
बेबीला पण खूप आवडते आणि तिची मित्र आहे बेबी.
बेबीला पण.
आणि पप्पाला बेबीला प्यार करत. ती पण तिची मित्र आहे पप्पाच. आणि
चिकू प्यारतलं पण.
चिकूला नसतं प्यार करत बेबी, तो घाणेरडी आहे.
तू
मी घाणेरडी आहे का?
प्यार करते ना.
चिकूला?
मग?
नाही नाही, मी चिकूला नसतं प्यार करत, घाण. मी बेबीला प्यार करते.
बरं ठीक आहे. बाय बाय. आम्ही पहिला ढाळे खाऊन घेतो, नंतर आम्ही बोलतो, ठीक आहे?
बाय.
चलो बाय.
आम्ही Bye bye.
Next व्हिडिओमध्ये भेटू आपण.
हा.
Bye bye, see you.
Bye.